नमस्कार. घरात सुकलेल्या तुळशीचे रोप फेकून देण्याऐवजी तुम्ही हे काही उपाय करू शकता. त्यामुळे तुमच्यावर विष्णू लक्ष्मीची कृपा राहील आणि घरात सुख संपत्ती नांदेल. औषधी गुणधर्मासाठी ओळखले जाणाऱ्या तुळशीच्या रोपाचे फार महत्त्व आहे. घरासमोर किंवा घरात तुळशीचे रोप लावणे हे अतिशय पवित्र समजलं जातं. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तिची पूजा केल्याने विष्णुदेव खूप प्रसन्न होतात. विष्णुदेवाला तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाने समाविष्ट निवेदाशिवाय ते आप आपलं भोजन स्वीकारत नाही. बदलत्या ऋतुमानानुसार तुळशीचे नीट संगोपन करावं लागतं. पण बऱ्याचदा तुळशीचे रोप हवामान किंवा इतर कारणामुळे सुकतं, म्हणून आपण ते काढून टाकतो आणि त्या ठिकाणी दुसरं रोप लावतो. काही जण सुकलेले तुळशीचे रोप पाण्यात विसर्जित करतात, पण सुकलेले तुळशीचे रोप फेकून देण्याऐवजी तुम्ही यथासंबंधित काही उपाय करू शकता. त्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घर नेहमी धनधान्यानेच भरलेले राहील. तुळस सुकली तर असेल तर हे उपाय करा. सुकलेल्या तुळशीच्या सात लहान काड्या गोळा करा. त्यानंतर त्या पांढऱ्या धाग्याने बांधा. त्यानंतर त्या तुपात चांगल्या बुडवून घ्या आणि नंतर त्या विष्णू देवासमोर जाळा. असे केल्याने तुम्हाला विष्णुदेवाचा तसेच लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. कोणत्याही महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी किंवा त्रयोदशी तिथीला हा उपाय करणे अधिक शुभ मानलं जातं. तुळशीच्या सुकलेल्या देठाचा आणखी एक उपाय. तुळशीचे थोडे सुकलेले देठ घ्या, त्यात एक बंडल बनवा आणि तो कापूस किंवा पांढऱ्या धाग्याने बांधा. त्यानंतर नदीत नदीत एका तलावाच्या पाण्यात विसर्जित करा. त्यानंतर दर आठवड्याला घरात गंगाजल शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तुळशीच्या सुकलेल्या देठाचा तिसरा उपाय. तुळस सुकली की तिची सुकलेली पाने काढून टाकावी आणि उरलेले देठे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि नंतर स्वच्छ पांढऱ्या कपड्यात ते बांधून ठेवा. त्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर बांधा. असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.